नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी आणि बाधित शेतकऱ्यांना आता लवकरच नुकसान भरपाई मिळणार आहे. राज्यामध्ये खरीप हंगाम 2024मध्ये विविध भागामध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थिती यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि त्याच्यासाठी पीक विमा योजनेच्या अंतर्गत नांदेड, हिंगोली, यवतमाळ आणि परभणी या 4 जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून पीक विमासाठी अधिसूचना देखील काढण्यात आल्या होत्या. आता मात्र जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये राज्यात विविध भागामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या भागातील शेतकऱ्यांचे पंचनामे पूर्ण होऊन त्या जिल्ह्यासाठी जे प्रस्ताव पाठवण्यात आले होते ते प्रस्ताव विधानसभा निवडणुकीच्या पूर्वीच मंजूर देखील करण्यात आले होते. आणि ज्या जिल्ह्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला होता या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या प्रकाशित करून KYC प्रक्रिया देखील सुरू करण्यात आली होती. मात्र निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अतिवृष्टीच्या वाटपाची प्रक्रिया स्थगित करण्यात आली होती. पण आता KYC केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात साधारणपणे पुढील आठवड्यापासून सुरू होणार आहे. यामध्ये हिंगोली, नांदेड, यवतमाळ आणि परभणी या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं नुकसान भरपाई बाकी होती, ही वितरण सुरू करण्याची शक्यता आहे. आणि हिंगोली आणि परभणी जिल्ह्यात सर्वाधिक नुकसान होते. अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या इतरही जिल्ह्यात अद्यापही मदतीची प्रतीक्षा आहेत. आता इतर जिल्ह्यामध्ये प्रस्तावित शासनाला प्राप्त झाले तर काहीचे GR अद्याप आलेले नाही. आतापर्यंत ज्या ज्या जिल्ह्याचे GR आले आहेत आणि ज्या ज्या जिल्ह्यामधून शेतकऱ्यांच्या KYCच्या याद्या आल्या आहेत त्या शेतकऱ्यांचे KYC पूर्ण करून आता वितरणाची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या यादीचे नाव आले असेल त्यांनी लवकरच KYC करून घेणे आवश्यक आहे. तर म्हणजे अशा प्रकारे आता राहिलेल्या ज्या हिंगोली आणि परभणी असेल, नांदेड असेल या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि आचारसंहितेमुळे यांचं नुकसान भरपाई यांना मिळाली नव्हती, ती आता नुकसान भरपाई लवकरच ह्या आठवड्यामध्ये किंवा पुढच्या आठवड्यामध्ये त्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. तर मंडळी अशा स्वरूपात आता नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मंडळी ही होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.